रसिका, कोवळ्या बोकडाचे पाय आणल्यात, मस्त झणझणीत रस्सा बनव.
सूप बनवू?
चालेल.
तर छान असे कोवळे बोकडाचे पाय आलेले आहेत आणि आपण त्याच्यापासून बनवत आज सूप. तर सूप बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला पाय स्वच्छ करून घ्यायचे. त्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ किंवा मैदासुद्धा घेऊ शकता. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, ज्याच्यामध्ये मी हे जे पाय आहेत ते अशा प्रकारे चोळून चोळून घेत आहे. म्हणजे त्याच्यावरती जर बारीक केस वगैरे असतील तर ते निघून जातील. आणि मग नंतर आपल्याला पाणी घेऊन 3 ते 4 पाण्यामध्ये अगदी स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आणि म्हणजे आपले जे पाय आहेत ते आता रेडी झालेले आहेत सूप बनवण्यासाठी. सो बाकीची तयारीसुद्धा आपल्याला करायची आहे. हे बघा, स्वच्छ करून घेतलेले आहेत अगदी. आणि आता घेऊया बाकीची तयारी करायला. त्यासाठी लागणार आहे आलं. हे अर्धा इंचाच्या वरती थोडंसं आलं घेतलेलं आहे मी आणि ह्याला बारीक चॉप करून घेणार आहे. तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर लागणार आहे, खडे मसालेसुद्धा आपल्याला लागणार आहेत, त्याचीसुद्धा मी तयारी करून घेते. आणि सगळी अशी तयारी आपण आधी करून घेऊया आणि मग नंतर कुकरमध्ये आपण हे पाय शिजायला टाकणार आहोत. तर करणं खूप सोपं आहे, साहित्यही खूप कमी लागतं जे घरातच उपलब्ध आहे. फक्त शिजण्यासाठी मात्र ह्याला थोडासा जास्त वेळ लागतो. तर हे जे पाय आहेत हे बोकडाचे पाय आहेत आणि मी 4 पाय घेतलेले आहेत आणि त्यासाठी हे एवढं साहित्य वापरलेलं आहे. तर टोमॅटोसुद्धा आपण बारीक करून घेतलेले, कोथिंबीर घ्यायची बारीक करून. थंडीमध्ये सूप किंवा लाडू, डिंकाचे म्हणा, मेथीचे म्हणा, हे अगदी उत्तम असतात, कारण त्या वस्तू गरम असतात, त्यामुळे त्या थंडीमध्ये खाल्ल्या जातात. त्यामुळे सूपही आपण थंडी असल्यामुळे आपण आता या सीझनमध्ये सूप वगैरे पिऊ शकतो आणि ते आपल्या हाडांसाठी चांगलं आहे, पौष्टिक आहे. हे सगळी तयारी मी एका ठिकाणी काढून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये तूप टाकलेले, साजूक तूप जवळजवळ 2.5 चमचे, आणि त्याच्यामध्ये तमालपत्र आधी टाकलं, मग खडे मसाले टाकले, लवंग, दालचिनी, मिरी आणि घेतलेला आहे आपण थोडीशी बडीशोप 1 चमचा, 1 चमचा आपण घेतलेला आहे धणे आणि मग कांदा टाकलेला आहे. तर ह्याला घ्यायचे परतवून. मिरीचं प्रमाण मात्र योग्य टाकायचे, कारण मी याच्यात 5 ते 6 मिरी घेतल्यात. खूप जास्त तिखट नको व्हायला, मुलं मग पित नाही आणि मग खूप घशामध्ये आगाव होते आणि पायाही गरम असतात आणि मग परत मिरी, म्हणून मग मिरी अगदी मोजकीच टाकावी. याच्यामध्ये टाकायचे आपल्याला टॅमॅटो, हे बारीक चॉप्ड करून घेतलेलं आहे, याला सुद्धा थोडं नरम होईपर्यंत आपल्याला घ्यायचे शिजवून. याच्यामध्ये कंपल्सरी आपल्याला साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. याच्यामध्ये जाणार आहे हळद, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. जिरं पावडर ह्याच्यामध्ये मी टाकते अर्धा ते पाऊण चमचा. लसूण चेचून घेतलेलं होतं मी, हे जवळजवळ आपलं 1 चमचा चेचल्यानंतर एवढं होईल तेवढं लसूण आहे आणि आपण जे आलं बारीक करून ठेवलं होतं तेही टाकलेलं आहे. पाय टाकायचे, व्यवस्थित मिक्स करून आपल्याला घ्यायचे.
सगळे मसाले व्यवस्थित पायांना मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. तर चवीपुरतं आपल्याला मीठही टाकायचे आणि मग पाणी टाकायचे. तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असणार आहे कारण आपल्याला सूप बनवायचं आहे. नंतर हेच पाय जे शिजलेले असतात हे काढून आपण त्याची भाजीसुद्धा बनवू शकतो किंवा असेच सूपमधलेच आपण पाय जे शिजलेले असतात ते असेच्या असे सुद्धा खाऊ शकतो. तर हे सूपामध्ये मी जवळजवळ 1.5 तांब्याने पाणी टाकलेलं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावूया आणि याला शिट्ट्या घेऊया. याला फक्त शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे शिट्ट्या घेताना मला जवळजवळ 18 ते 19 शिट्ट्या घ्याव्या लागलेल्या आहेत, तेव्हा ते पाय शिजलेले आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर उघडून बघायचं, पाय शिजलेत की नाही बघायचं. नसेल शिजलेले तर पुन्हा एकदा कुकर तुम्ही लावू शकता. आता हे जे सूप तयार झालेलं आहे हे मी गाळून घेतेय मस्त आणि छान कोथिंबीर टाकूया. मस्त असं सूप रेडी झालेलं आहे. गरमागरम अगदी घरातल्यांना प्यायला द्यायचे. खूप छान टेस्टी लागतं, घरच्या घरी आणि पटकन होणारं आहे. हाडांसाठी उत्तम, पौष्टिक आणि थंडीमध्ये तर अगदी योग्य. त्यामुळे करून बघा आणि कशी वाटली रेसिपी हे नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.